Leo good morning. तिने ठेवली होती वरती, तू कसं काय घेऊन पळाला तिथून? छमाटी, अय तुझी छमाटी घेतली लिओनी. ते इकडे खाऊ नको, तोडून टाक बाळा, खाऊ नको. धरला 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 Leo, मला लागन सरक, लागन सरक सरक सरक.
कुठे तो? त्याने दोन तुकडे केले तो.
केले तुकडे त्यांनी ठेवताना पाहिलं होतं मागाशी.
त्याच्यासाठी ओरडत होता काय तो? होय.
बाळा चल जेवण करायला. कोण कोण आहे कोण आहे बुबू? कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे? हळूच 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 येड्या, हळूच राहिली हो. गेला काय तो? या इकडे चल चल. का पळतो Leo? ताण लागली? एवढं पळायला कोणी लावलंय मग? हळूच येड्या, अ येड्या, कुठं पळतोस रे लोट्या? लोटू ले ले भाऊ, चल, उन्हाचं झोपत असतेत. Leo मी चाललो रानात फिरायला. चलो चलो चलो, दम निघाना लिओला. मोबाईल नीट पकडू दे. रानात फिरायला चाललाय Leo. मी मगाशीच गेले फिरून, पाणी देऊन गेले. चल पपई झाडाला.
नाही सोडून आलतो आम्ही.
तुला सोडून आल्या बघ या बाया लसूण काढायला. Leo सुसू, लिओच्या हरभऱ्याला मुहूर्त लागतोय का नाही? किती आभाळ आलाय आज, पाऊस येणार आहे. याला बोलवायचं ना लसूण काढायला.
तो काय लसूण काढायचा.
एक सुद्धा नाही.
काढ बाळा, उकरून काढ, उकरून काढून देईन तो लसूण. Leo काढतोय लसूण. हे काढलाय लसूण लिओनी. हा Leo, हे काय हो?
कोणचा तेवढा ना
हा वास येतोय ना लसणाचा. काटेत खाली इकडे इकडे इकडला काढ, चल इकडला राहिलेला काढून दे लसूण येऊ. हा काढा,
उतरले चल काढून
उकर लसूण काढ, चल त्या बायांना लसूण काढून दे, चल काढा. खातो काय लसूण? वास येतोय ना, लय वास येतो लसणाचा. खातोय ते लसूण. आता गे लसणात फिरवतोय Leo. Leo साहेब व्हिजिट द्यायला आलेले आहेत. बाया कशा लसूण काढतात त्या. आणि Leo साहेब, Leo साहेब या बाया बघ तुला न सांगता आल्यात. माझ्या बाळाला आणलं सुद्धा नाही. काय खातोस रे? लसूण खातोस?
पण खातो का?
चाललंय काहीतरी खायचं काम त्याचं. टग्गू तू हरभऱ्याचं बघ ना Leo, हे काय करायचंय.
मग ते किती गड्ड्या नेलं होतं, इतकं काय कोणतीच निघाली.
असं लसणात घुसू दिलं असतं का तिने? आज बघ काडी तिथं कसं घुसू दिलंय. साहेब विजिटला आलेत ना,
तरी पण ते लसूण तुडवतोय ना.
साहेब आहेत ते, साहेब आहेत ते विजिटला आले तर बाजूला काढा म्हणजे.
बाजूला त्याला
चल बाळा इकडे हरभऱ्याचं बघ, तुझ्या हरभऱ्याचं काय करायचं. चल बरं ते मशीनवाल्याला फोन लाव. Leo मशीनवाल्याला फोन लाव, काय रोज येतो येतो म्हणतो म्हणा, खरं बोल ना म्हणा. चल बरं फिरून येऊ, किती छान वारा सुटला इकडे. चल चलो चलो Leo साहेब चलो. Leo तुझ्या हरभऱ्याचं बघ बरं काय करायचंय. हां बघ बरं.
खातोस? काय करायचं त्या हरभऱ्याचं? कधी येणार आहे मशीन बघ बरं. त्या मशीनीवाल्याच्या ना अंगा उड्या मारायच्या. म्हणा किती वेळा बोलवलं तुला. टोचन टोचन. चल इकडे फिरून येऊ आपण, फिरून येऊ चल. किती छान वारा सुटला आई, छान छान. कुठं पळू येतोस मला? काही खाऊ नको, शी गंधा. काय टग्ग्या टग्गा टग्गू. चल तिथं बस लसणावर. हरभरा फोडून देऊ तुला खायला. हो बघ असं असं निघतं याच्यात. धर, होक होक होक, धर धर, हे धर हे धर, अरे हे धर ना, होक ले भाऊ. नको नाही खात, नको खाऊ. हरभरा वाळलेला वल्ला बरं खातो आता.
हा वा वल्ला किती खाल्लं त्यांनी.
वल्ला किती खाल्लाय त्यांनी याल्यानी रोज रोज. आपण कोणी खाल्ला नसेल एवढं येऊन खाल्लेली. हो चिकटा लागला नाकाला, दाखव चिकटा लागन सर इकडे रे, चिकटा आहे त्याच्यातलं. तुझ्या नाकाला कसं लागलंय? अयो माझ्या बाळाच्या नाकाला का चिकटा लागलाय.
काय खात होती ते?
बस खाली, खाली बस बस. ओली माती ना त्याच्यामुळे ते खड्डा करतोय. हा काढलेला लसणावर सगळं सगळी मा Leo साहेबांचं काय चाललंय? लसूण काढायचं काम चाललंय. काढलेला लसूण पुरायचं काम चाललंय. काढलेला लसूण पुरू टाकीतोस Leo भाऊ? Leo भाऊ काढलेला लसूण पुरून टाकलास तू सगळा. घरी जायचंय? कुठं जायचंय? उकर सगळीकडे उकरून टाक.
माती नाही खात का तिथे? दगड खात होते ते.
गार गार वाटती त्याला. अशी सवय लागली याला रोज हिंडायची नाही का Leo? म्हणून ओरडत होता ते. वाव किती छान वारा सुटले, वारा थंड थंड वारा सुटलाय इकडे त्या मिरच्याच्या झाडापासून. पाऊस येणार आहे आता आमच्याकडं.
टेंगे रे टेंगे. Leo साहेब, तुम्ही विजिटला आले तर अशी विजिट देता काय? चला आता आपण घरी जाऊया. अगोदर माती खेळून यायची आणि मग पाणी खेळायचं ना. पाय धुतोस, इतका हुशार आहेस तू. पाय धुवून काढले त्यांनी माती खेळलेले शाण्यानी. चार वाजलेत Leo, कधी झोपायचंय तुला? पाच मिनटं कमी चारला कधी झोपायचंय? चल इकडे, चलो. धर, किती वेळचं पाणी पितोय. सरक सरक, चल बंद करू दे मला. Leoचा हरभरा करायला मशीन आलंय. Leoचा हरभरा करायचं काम चाललंय. Leoला नाही आणलं, Leoला एवढ्या मारीत राहतो, मशीनीला नुसतं भुंकत राहतो Leo, त्याच्यामुळे त्याला नाही आणलं. Leo बादली दे, बादली दे, फोडू नको. बादली बघ घेऊन पळवतोय. बादली दे इकडे Leo, लय मारी ना मी. बादली दे लोटू, बादली दे. मग बादली घेऊन कसा पळवतोय.
इकडं आण, चल बाजू.
तो पळत आहे. Leo, मशीन आलं तुझा हरभरा करायला. तू झोपला होता हरभरा करायला. गुड इव्हिनिंग Leo भाऊ. काय बघतोस Leo? पळाला, गुरु आलेत म्हणून पळाला इथं. गेले, चल हिरो, बैठ जाओ. चल बस आता. चिकन शिजतंय अजून Leo जेवण करायला. Hero hero hero, चलो गुड इव्हिनिंग Leo, इकडे चल. मी चालले चालले, चल चाललेच. कसा आला मग? चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे. चला आता लिओला करायचंय जेवण. Leo लय चपला तोडायला लागलास बरं का तू येड्या. चप्पल दे माठ्या. Leo साहेब चप्पल द्या. Leo साहेब कशी चप्पल केली लिओनी? आता त्याला दुसरी शिकार सापडलेली आहे रेड कलरची. माझी आहे, माझी माझी. दे इकडं, दे इकडं, दे इकडं चप्पल, चप्पल दे. लोटू लोटू, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे. दमलाय Leo लय आता. आणि लिओला आता भूक लागलेली आहे, सकाळी लवकर जेवण केलं नाही का Leo? Leo आता जेवणार आहे छान छान. मट्टू खायचा आहे, मट्टू. मट्टू शिजवतोय अजून Leo. तर तू चपला तोडीतोस का काय? जेवण करायचं आणि मग झोपायचंय. आज लय उष्णता होती ना दिवसभर, आता छान वाटतंय, थोडं वारं सुटलं, झोपायचं. यो मग दे का रे असं करतो तू? आत्ता वाजलेत रात्रीचे सव्वा नऊ. धरला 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 लोटो.
दमत नाही का रे तू? दमत नाही? दे इकडं, दे इकडं. धरला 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 धरला, पळाला. माझी वाट बघतोस, माझी वाट बघतोस. दे इकडं Leo. <laughs> मला नाही पळायचं, मी लय जेवण केलंय, लय जेवण केलंय Leo मी. झिंग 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 झिंग. मम्मा लिओनी मग घेतलाय, मग घेतलाय लिओनी. हा देत नाही तो मला. किती पळतोय ह्यो. कसं पकडलंय ग माझं बाळ. नाटकं करतोय नुसतं. शेपटी कशी आले होते. घेतला घेतला. हो घेतला मी. तरी पण चेपटा करून टाकलाय. आता लिओला माझा राग आला असं नाही का Leo? राग आला, राग आला माझा. सॉरी सॉरी, पण तू सगळे मग फोडशील, मग आम्ही काय करायचं? चलो झोपायला. गुड नाईट Leo भाऊ, झोपायला चल. बिस्किट बिस्किट आहे ना तुझे? कुठे आहेत बिस्किट? लिओचे बिस्किट कुठे? बिस्किट लिओचं बिस्किट वरती ना. हिरो हिरो Leo साहेब, चल तुला बिस्किट देते. अयो थांब, डोक्यावर चढलाय येड्या घोड्या. कुठे कुठे कोण आहे कोण आहे? कुठं कुठं कुठं? हा हा बा Leo तुझे डोळे कसे दिसतात? कोण आहे दाखव. चलो चलो रे चलो, सोने को चलो. जाऊ नको मला.
नको Leo नको, दिले ना तुला मी बिस्किट, नको घेऊ ते कापड पण. चल झोपायला. Leo भाऊ, ए Leo भाऊ, माझ्या पायातली चप्पल घेऊन गेलाय. चप्पल दे इकडं. तुला काय दया माया आहे का नाही रे? सरक, चावू नको मला. झोप आली ना तुला? हं? चल आता हो झोपायला. Leo किती चपला घेतल्यात? एक दोन आणि इकडं माग एक, तीन. तीन तीन चपला घेऊन बसलाय हा शाना. Leo चल झोपायला. गुड नाईट म्हण सगळ्यांना. Good night, sweet dreams, take care, bye bye म्हण. माठ्या खाऊ नको चप्पल. बाय. ह्याव कर बाय बाय. चलो बाय. कसले आवाज काढतोस? बाय म्हण चल. बाय म्हणला. <laughs>